मंडळी नमस्कार. सध्या मका शेतीला फार महत्त्व प्राप्त झाले, कारण मुरघासासाठी जनावरांचं वैरण म्हणून मुरघासासाठी बरेच शेतकरी मका त्या ठिकाणी लागवड करतात. गंगा कावेरी नावाची कंपनी, ह्या कंपनीने बाजारामध्ये असंच एक वाण आणलं आहे की त्या वाणाचा डबल फायदा होतोय. मकेचे दाणेसुद्धा आपण त्या ठिकाणी बाजारामध्ये विकू शकता आणि जे ताट असतं ते ताट दाणे हार्वेस्टिंग होईपर्यंत हिरवगार असतं, त्यामुळे तो मुरघासाचा सुद्धा आपण फायदा होऊ शकतो. डबल वाण, डबल फायदा देणारं वाण बाजारामध्ये गंगा कावेरी कंपनीने आणलंय. GK 3057 नावाचं एक वाण आहे. ते वाण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना फार सहकार्य करते, फार चांगलं भन्नाट उत्पन्न देते. एकरी 60 क्विंटलच्या आसपास त्या ठिकाणी उत्पन्न देते. 200 ते 250 ग्रॅमच्या पुढे त्या ठिकाणी दाणा भरलेला आहे आणि शेवटपर्यंत दाणा त्या ठिकाणी भरणार असे भन्नाट वाण गंगा कावेरी कंपनीने बाजारामध्ये आणले. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना चांगलं वाण बाजारामध्ये देण्याचं काम गंगा कावेरी कंपनी करते. या कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट अरविंद अकुला साहेब आपल्यासोबत आहे. या कंपनीचे पश्चिम महाराष्ट्राचे रिजनल मॅनेजर फाळके साहेब सुद्धा आपल्यासोबत आहे. आणि आंधळगावमधील एक शेतकरी तात्या लेंडवे, त्यांच्या शेतामध्ये गंगा कावेरी कंपनीने डेमो प्लॉट दिला आणि ह्या प्लॉट बघायला बहुसंख्य परिसरातील शेतकरी आले. शेतकऱ्यांनी वाण पाहिलं, वाणाची क्वालिटी पाहिली आणि शेतकरी त्या ठिकाणी समाधानी झाला, कारण हा वाण शेतकऱ्यांना एकरी 60 क्विंटलपर्यंत उत्पन्न देतोय, प्लस मुरघासचं उत्पन्न त्या ठिकाणी वेगळे. नेमकं या वाणाचं वैशिष्ट्य काय, हा वाण कशा प्रकारे फायदा देतं आणि या वाणासाठी कशी काळजी घ्यायची, ही माहिती कंपनीचे अधिकारी आणि स्वतः शेतकरी तात्या लेंडवे यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय साहेब या वाणाचं वैशिष्ट्य कसं आहे?
हा गंगा कावेरी सीडचा GK 3057 वाण 2 ते 3 वर्षापासून या भागामध्ये आपण विक्रीला देतोय. या भागामध्ये आता सिद्धराम तात्यांनी आपल्या या भागामध्ये लागवड केली. आता ह्याच्या अगोदर आम्ही यांना काय माहिती दिलेली नव्हती, पण नंतर कळलं की ह्यांचा प्लॉट आहे आणि बियाणं खरेदी केलेलं आहे. बघायला आल्यानंतर प्लॉट म्हणजे सगळेच प्लॉट चांगलेले आहेत, परंतु यावर्षी काय झाले, पावसामुळे बरेच कंपन्याचे प्लॉट गेलेले आहेत, परंतु हा प्लॉट चांगला उभा राहिलेला दिसला म्हणून आम्ही बघायला आलो तर आपल्या गंगा कावेरी कंपनीचा 3057 नावा ह्या व्हरायटीचा हा प्लॉट होता.
बरोबर.
मग तात्याशी चर्चा केली. त्याच्या अगोदरच आमच्या तात्याने बऱ्याच इथल्या शेतकऱ्यांना म्हणजे मोठमोठ्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं, तुम्ही माझा एकदा व्हरायटी केलेली बघा आणि तुम्ही ठरवा काय कुठले वाण लावायचं आहे. कारण आता बघितलं ना, आता बरेच शेतकरी आले, येऊन गेले, कार्यक्रम झाला आपला, तर तात्यांनी सुद्धा स्वतः त्यामध्ये इंटरेस्ट दाखवला, कारण शेतकऱ्यासाठी चांगला वाण आहे, एकदम बुंदा जाड आहे, कणीस मोठं येतंय आणि आजूबाजूला बघितलं तर हिरवागार चारा आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे ह्या भागामध्ये जर्श्या गाईचं किंवा दुभत्या जनावराचं प्रमाण जास्त आहे आणि दुधापासून कॅश क्रॉप ह्याला ही म्हणतो आपण आठवड्याला पैसे येते.
बरोबर. आठवड्याला पैसे.
तर त्या पद्धतीने ही जोडधंदा म्हणून दुधाकडे बघितलं जातं या एरियामध्ये. तर आम्ही मग सरांशी चर्चा केली, तर आपल्याला ह्या भागामध्ये हा वाण द्यायला आपल्याला फायदेशीर राहील, शेतकऱ्यांना फायदेशीर राहील कंपनीपेक्षा, ही ठरवलं. मग 3057 वाण दिला. तर ह्याचं वैशिष्ट्य काय आहे, सातव्या पानावर कणीस लागते.
सातव्या पानावर.
सातव्या पानावर, प्रत्येक सातव्या पानावर कणीस राहणार आणि प्रत्येक कणीस शेंड्यापर्यंत भरते. म्हणजे ह्याच्या शेजारी समजा इतर कंपनीची कुठलीही व्हरायटी लावली, ह्याच्यापेक्षा महाग विकणाऱ्या जर व्हरायटी लावल्या तर ह्या प्रत्येक कणसामध्ये 2 लाईन, म्हणजे एका लाईनला एक मीडियम कणसाला एका लाईनला 40 दाणे येतील, तर 2 लाईन जास्त येतील कुठल्याही कणसाचं. म्हणजे मधी जर एखाद्या पिकाच्या मधी जर ही 2 लाईनी लावल्या आणि त्या कणसाची जर बरोबरी केली तर 2 लाईन म्हणजे 80, म्हणजे 10 ते 15%. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला 100 क्विंटल जर उत्पन्न येत असेल तर त्याला 110 ते 15 क्विंटल त्याच शेतामध्ये त्या जे जेवढी खतं वापरतील, पाणी वापरतील तेवढ्याच क्षेत्रामध्ये त्यांना 15 क्विंटल, म्हणजे त्यांचं सुरुवातीपासूनचा जो खर्च आहे लागवडीपासून ते काढणीपर्यंत. तर फक्त व्हरायटी चेंज केल्यामुळे, म्हणजे गंगा कावेरीची 3057 व्हरायटी चूज केल्यामुळं, म्हणजे वापरल्यामुळं त्यांना 15% फायदा होणार आहे.
लावल्यामुळे. हां.
आणि असा हा एक दाण्याचं उत्पन्न देणारा, म्हणजे एकरी जवळजवळ आम्ही शेतकऱ्यांना दाखवलं, सरासरी एक वितीवरची 2 कणसं काढून आणून दाखवली, त्याची सरासरी काढून दाखवली तर 200 ग्रॅमच्या पुढं पूर्ण वाळल्यानंतर, तसं तिथं 250 ग्रॅमनं निघलं, आम्ही 200 ग्रॅम धरलं तरी त्यांना 50 क्विंटल उत्पन्न निघतंय.
एकरात.
असं हिशोब एक एकरात 50 क्विंटल, म्हणजे हे 50 क्विंटल धरलं, कमीत कमी रेट 2000 धरला तर 110 दिवसात शेतकऱ्यांना 1 लाख रुपये कुठलाही खर्च न होता, म्हणजे तुमचा जे खर्च होणार आहे त्याचं जे उत्पन्न आहे, तुमचा जे म्हणजे खर्च आहे, म्हणजे ह्याचा मशागतीचा, पुन्हा तणनाशक फवारणी, औषध फवारणी, ह्याचा पूर्ण खर्च त्यांच्या चाऱ्यामध्ये निघून जातोय.
1 लाख. बरोबर. हां.
आणि ह्याचं निव्वळ उत्पन्न त्यांना 100 म्हणजे 3.5 महिन्यात घरामध्ये 1 लाख रुपये कमीत कमी रेटनं, त्याच्यापेक्षा जास्तच पैसे येतील पण कमीत कमी, म्हणजे ऊसापेक्षा आपल्या साडेतीन महिन्यात जर हातात पैसे येत असतील तर ऊसासारख्या इतर क्रॉपसारख्या वर्ष दीड वर्षाने येणाऱ्या पिकापेक्षा 3.5 महिन्यात शेतकऱ्याच्या हातात रोख पैसे 1 लाखाच्या पुढे येते. एवढा जबरदस्त वाण कंपनीनं त्यांनी त्यांच्याकडे दिलेलं आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे अजून, कणीस मोठा आहे, त्याच्यामध्ये दाणे मोठे येतात, कॅप्सूल टाईप दाणे, पूर्ण कॅप्सूल टाईप ही बघा. आणि त्याचं वजन जास्त आहे, वजन जास्त येते, कलर चांगला असल्यामुळे मार्केटला 100 रुपये जास्त रेट मिळते. आज आपल्याकडे एक ऑइल बनवणारी किंवा इथेनॉल बनवणारी एक येणार होते त्याचे चेअरमन, परंतु काय कारणात त्यांनी म्हणले व्हिडिओ कॉलद्वारे बोलतो, पण तेवढा आपल्याला वेळ मिळाला नाही.
हां हां
तर ह्याला ते 200 रुपये जागेवर जास्त रेट देऊन उचलतो म्हणले, कारण ह्याच्यामध्ये स्टार्चचे प्रमाण जास्त आहे.
200 रुपये जास्त आहे.
त्यांना स्टार्च आणि इथेनॉल बनवण्यासाठी त्यांना ही मका आपल्या भागातून भरपूर पाहिजे. मग ह्या भागातल्या या लोकांना काय पाहिजे? चारा. आणि उत्पन्नाला तर आपल्याकडं ह्या दाण्याची साईज बघून, वजन बघून त्याला पसंत करणाऱ्या कंपन्या भरपूर आहेत, ते सुद्धा जादा दराने घ्यायला तयार आहेत.
बर.
प्लस चारा म्हणजे डबल फायदा देणारा हा वाण कंपनीने दिलेला आहे, त्यामुळं शेतकऱ्याचं खूप डबल फायदा होणार आहे.
याच्यावरची आता रोगाचं कसं, म्हणजे लष्करी आळीचं अटॅक?
रोगाचं कसं, आता लष्करी आळी जी आहे, लष्करी आळीसाठी आम्ही शिल्ड ट्रीटमेंट करतो याला.
बर बर बर.
तर शिल्ड ट्रीटमेंटमुळे काय होतंय, सुरुवातीचा एक महिना समजा दुसऱ्या व्हरायटी लावल्या तर एक महिन्याच्या आत त्याला फवारणी करावी लागते. त्याला सुरुवातीच्या महिन्यात फवारणी करावं लागत नाही, त्यामुळं मुळ्याची वाढ चांगली, पानाची वाढ चांगली, बुंदा चांगला येतोय.
बर.
त्यामुळं सुरुवातीला नुकसान न केल्यामुळं परत नंतर स्ट्रॉंग राहते. आता ह्या परिसरामध्ये बरीच पावसामुळं पिकं गेलेली आहेत, परंतु हे पीक पूर्ण खडा आहे, पूर्ण हिरवगार आहे, हाईट भरपूर आहे.
हाईट पण भरपूर गेली. हां.
हाईट म्हणजे हाईट जास्त असल्यामुळं पानाची साईज चांगली असल्यामुळं जनावराला मुरगाच बी भरपूर होते आणि पानाची साईज चांगली असल्यामुळं त्याच्यामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होती, म्हणजे भाकरी भाजण्यासारखं जे अन्नद्रव्य मिळते ते चांगलं तयार होते आणि त्यामुळं कणसं चांगली मिळते आणि चाराही चांगला मिळतो.
काय साहेब जे म्हणताय सगळं काय आलं का सगळं?
हां, आलं की.
मग याच्या अगोदर किती दिवस, किती वर्ष आले मका करताय तुम्ही?
मी जवळजवळ 10 वर्ष झालं करतोय, पण ही गंगा कावेरीच करतोय. आता ही आत्ता व्हरायटी आली आहे.
बर बर.
पण पहिल्यापासून मी गंगा कावेरी करतोय.
कसं आता ह्या वर्षी उत्पन्न कसं वाटतंय?
चांगलं आहे म्हणूनच की मी करतोय, म्हणून त्याला कष्ट बी मी करतोय तेवढं ते ते येते सुद्धा.
हां
आता यात तुम्हाला कणीस एखादं वेगळं दिसतंय, सगळे एक एक हाताने केलेलं नाही जायचे.
हां हां हां.
काय पण तुम्हाला व्हरायटी बदलल्यामुळं फायदा झाल्यासारखा वाटतं.
पण लय फायदा झाला, लय फायदा झाला.
बदल जाणवला.
मी सांगतोय तसं 100 क्विंटल मागं 15-20 क्विंटलचा फायदा झाला तुम्हाला आणि चारा मिळतोय.
सहजासहजी सहजासहजी फायदा चारा मिळतो.
200-250 ग्रॅम पर्यंत एका कणसाचं वजन आहे. अजून काय वैशिष्ट्य या वाणाचं?
या बस इसमें एक अंश में अगर देखा जाए तो 20 से 22 है लाइन, इसमें 20-22 लाइन है और 40 जो है कर्नल नंबर्स है। ये दानों का नंबर 40 है और ये लाइन में जो है ना 18 है नहीं, 20 यानी 22 है। कहीं भी कौन सा कंस भी देख लो। इसके हिसाब से हमारा स्टैंडर्ड जो है ना, अगर एक कंस में 200 ग्राम मिले, किसान हैप्पी है, बहुत उसको उपज मिलेगा। लेकिन ये स्थिति में देखा जाए तो इनकी उपज मिलना है 50 क्विंटल के ऊपर मिलना है एकरी, पर एकरी।
एकरी. आपकी कंपनी जो है हर साल नए नए वैरायटी लाती है, कैसा आपका प्रोडक्शन चलता है?
एक्चुअली एक हाइब्रिड लाने में 5 साल लगता है।
हाँ.
एक साल में क्या है, नहीं आता। एक साल में जो हाइब्रिड लेके आते कंपनी वो अलग है, वो आता फिर बाद में नेक्स्ट ईयर वो नहीं रहता। हमारा एक हाइब्रिड बाहर आना बोले तो अपना रिसर्च में पहला ट्रायल ले लेते हैं हम.
आवाज कमी करा.
रिसर्च में देने के बाद हमारा पीई टीम रहता, वो पीई टीम पूरा हर जगह पे फिर रिसर्च करते, हर जगह पे इसका फ्री ट्रायल लगा के देखते.
रिसर्च करते.
उसके बाद में सब पास हो गया तो ही इधर किसान के पास लेके आएगा. फिर नया हाइब्रिड इसके बाद आना बोले तो और 2 साल में और आ जाएगा.
साहेब, याचा आता खतांचं आणि औषधांचं फार हे असतं, म्हणजे कसं नियोजन करायला बोला शेतकऱ्यांनी?
आता हे म्हणजे मी जी तुम्हाला आत्तापर्यंत सांगितलं की खतं जी सुरुवातीला स्फुरद, पालाश, नत्र हे सुरुवातीला डबल नत्र, स्फुरद आणि पालाश लागते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जसं इतर व्हरायट्याला जी वापरलं जातं, म्हणजे इतर वाहनाला इतर कंपनीच्या, पण ह्यालाही तेवढंच खतं लागणार.
हम्म. हम्म. हम्म.
समजा 1840 100 किलो लागत असेल, पोटॅश 50 किलो लागत असेल, तेवढंच खत ह्याला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त ह्याला ह्या व्हरायटीची कपॅसिटी काय आहे की टोकापर्यंत कणीस भरते आणि प्रत्येक कणीस सारखं दिसते, त्यामुळं उत्पन्नात वाढ होते.
बरोबर. हम्म. हम्म.
तर ह्याला एक्स्ट्रा खतं द्यायची गरज नाही.
हम्म.
तर शेतकऱ्याला जर व्यवस्थित करायचं असेल तर त्याच्यासाठी त्यांनी दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे स्फुरद, नत्र, स्फुरद, पालाश हे मुख्य अन्नद्रव्य आहे.
हम्म. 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 हम्म.
परत झिंक, फेरस, मॅग्नेशियम, कॅल्शियम हे दुय्यम सूक्ष्म अन्नद्रव्य जर वापरली तर जरा झिंकाचं प्रमाण थोडं वापरलं तर
हम्म. हम्म. कमी करा.
वजनात आणि कलरला फरक पडेल, म्हणजे त्याला अजून तुम्हाला एक्स्ट्रा फायदा मिळेल.
हं. हम्म.
परंतु ह्या व्हरायटीला असं एक्स्ट्रा काही वापरा आणि त्यामुळे अजून उत्पन्न वाढेल असं आम्ही काय सांगणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त व्हरायटी चेंज केली तर शेतकऱ्याला 20%, 15 ते 20% फायदा होऊन जाईल, कारण त्यामुळे त्या शेतकऱ्याचा जी खर्च आहे सुरुवातीपासूनचा तो सगळा निघून जाईल.
हम्म. म्हणजे समजा चांगलं जर नियोजन केलं तर एकरी 60 क्विंटल पण उत्पन्न.
हां, एकरी 60 क्विंटल पर्यंत. म्हणजे मग आम्ही जे सांगतो 18 इंच बाय 9 ते 10 इंच, म्हणजे 18 इंचाची वळ आणि एका वळीला 2 रोपातील 2 बियातलं जर अंतर 9 ते 10 इंच ठेवलं तर 32,000 जर ताटं बसली तर आम्ही 250 ग्रॅम धरत नाही, 200 ग्रॅमच धरलं तर तुम्ही म्हणताय तसं 60 क्विंटलच्या पुढं उत्पन्न येईल.
हा. हम्म. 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 200 धरता, बरोबर. हा, येऊ शकतो.
आणि तसे जर काही शेतकरी असतील या भागामध्ये तर आम्ही त्यांच्या संग तसं करायलाही तयार आहे.
हा, बरोबर.
एका शेजारी एक एक एकराचा प्लॉट ठेवून त्यांना उभा प्लॉट दाखवीन आणि क्रशिंग करून तिथं 60 क्विंटलचं होतं.
हा, मग त्याचं पेरणी धाब्यात करायची का पेरणी करायची, मग काय कर?
पेरणी यंत्राने केली तर चालते, फक्त ते बियाणं हे 9 इंचावर पडलंच पाहिजे.
बर. बर.
प्रत्येक ताट 9 इंचावर दिसलं पाहिजे तर तुम्हाला एकरी 60 क्विंटलला कमी उत्पन्न येणार नाही.
हा. आणि धाब्यात टाकताना?
धाम्यात टाकताना ही 9 इंचावरच पडलं पाहिजे.
हम्म.
मग ते 2 फुटाचा धामा असेल तरी चालेल, फक्त 9 इंचावर पडलं पाहिजे.
हम्म.
पण धाम्यामध्ये काय होतं, कधी कधी वरती जाड खडा पडला किंवा
मातीच्या
हा.
ढेकळ पडला तर बियाणं दबण्याची शक्यता असते.
वर
हम्म.
त्याच्यासाठी थोडं जास्त बियाणं टाकून विरळणी केली तर चालते, तरी उत्पन्न धाम्यामध्ये सुद्धा चांगले येऊ शकते.
उत्पन्न भन्नाट आलं. आता कार्यक्रम बी ठेवला साहेबांनी, लोक आली, जेवण केलं, काय म्हटले लोक, शेतकरी काय म्हणले आजूबाजूचे?
बरं झालं, म्हणजे चांगली आणली पीक.
आसपास प्लॉट आहेत पण असे फेल गेले पाण्यामुळं.
नाही नाही नाही,
तुम्ही पावसात कसं सांभाळलं महिला?
पण मी पावसात सुद्धा ह्याला पाणीच दिले.
बर.
पाच पाणी झाली
बर, पाणी लागू दिले नाही अजिबात.
नाही, पाणी नाही लागत.
बर,
पाणी लागायचं हेच नाही, पाणी लागतच नाही आमच्या ह्याला.
हां,
पाणी थांबलं तरी तग धरलाय त्याने.
तर हां.
तक धरला. और क्या गंगा कावेरी और क्या किसानों के लिए क्या करने वाली है? और
किसानों के लिए मार्गदर्शन के लिए थोड़ा गिने चुने किसानों को भी हमारा फैक्ट्री ले जाने का प्रयास कर रहे हैं हम। और अभी आज बताए थे हम हर फील्ड में दो दो लोगों को सिलेक्ट करके हैदराबाद का जो कॉप ड्राइंग फैक्ट्री बताने के लिए, लेकिन ये जो निवेदन किया है किसान लोग 10 लोग लेके जाए, ये 10 लोगों का मैं प्रयास करता हूँ बिल्कुल।
10 लोग लेके, हाँ,
और टाइम और रमेश पाल के साहब को बोलेंगे हम, और 10 लोगों को पूरा फैक्ट्री बताएंगे, R&D बताएंगे और हमारा क्वालिटी का लैब बताएंगे। बायोटेक्नोलॉजी लैब है, ये वर्ल्ड क्लास की लैब है हमारे पास, वो दिखाएंगे
वो दिखाएंगे फ्री में.
फ्री.
फ्री में दिखाएंगे।
हाँ, साहेब, आता मकेचं लागवडीचा हंगाम बी आता लोकांनी बदलून टाकले, मग चांगला सुपिरियर हंगाम कोणता आहे?
कसं आहे, मक्याच्या लागवडीचा हंगाम दोन चांगले, खरीप जून जुलै आणि रब्बीला ऑक्टोबर नोव्हेंबर.
हम्म हम्म हम्म
परंतु कसं असतंय, खरीपला जी आपण क्रॉप लावतो, मका लावतो, ते बियाणं 100 दिवसात म्हणजे उत्पन्न आपल्याला तयार होतं, हार्वेस्टिंगला काढणीला तयार होतं.
हम्म हम्म बरोबर. हां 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 हां.
परंतु रब्बीला सुद्धा ऑक्टोबर नोव्हेंबरला हे मक्याचे बियाणं लागवड दोन हंगामाला हे व्हरायटी चांगली आहे लागवडीसाठी.
हम्म हम्म हम्म
तर हे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जर लागवड केली, फक्त ह्याला एक महिना उशीर लागतो, कारण थंडीमध्ये सगळ्या पिकाची वाढ ही स्लो होते.
हम्म. बर. किती पिशव्या लागतात एकरी? बियाणं किती लागतं?
एकरी 2 बॅगा लागते, 4 किलोचे 2 पॅकेट, एकरी 8 किलो बियाणं एक एकरासाठी सफिशियंट आहे.
दोन. चांगला हंगाम तुम्ही काय कुठला म्हणला?
खरीप आणि रब्बी, रब्बीमध्ये त्याच्यापेक्षा वजन थोडं जास्त येऊ शकतं, कारण स्लो वाढ झालेली असते, ती दाणं चांगलं भरते.
हा.
खरीपमध्ये फास्ट वाढ होती, प्रकाश संश्लेषण क्रिया फास्ट असते, त्यामुळे सगळं पूर्ण फास्ट वाढ होती. तर त्याच्यापेक्षा थोडं जास्त दिवस रब्बीमध्ये घेते, परंतु वजन चांगलं आणि उत्पन्न वाढू शकतं 2%.
तर आपण बघतोय अंतिम टप्प्यात मका आली, हार्वेस्टिंग होईल, तरी पण पानाची साईज मोठी आहे.
हो हो.
मग लष्करी अळीचं प्रमाण कमी असतं का याच्यावर?
लष्करी अळीचं प्रमाण हे याला आपण शिल्ड ट्रीटमेंट केलेली आहे, त्यामुळे ह्याच्यावर सुरुवातीलाच आळी कमी येते आणि सुरुवातीला आळी कमी आली ना, पान पूर्ण हिरवं दिसतं.
हा हा. हम्म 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 हम्म.
सुरुवातीला जर आळी आली त्यावेळी आपल्याला वाटतं त्या आळीनं थोडंच चाटलेलं आहे, परंतु ती पान मोठ्या झाल्यानंतर त्याची साईज मोठी होती, त्यामुळे करपल्यासारखं दिसतं.
बरं.
तसं याच्यामध्ये नाही, कारण सुरुवातीलाच कंपनीने ट्रीटमेंट केल्यामुळं पहिला एक महिनाभर त्याच्यावर कुठलीही प्रादुर्भाव होत नाही अळीचा वगैरे.
हम्म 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 हम्म. ताट पण असं जाडीला भरपूर आहे, बुंदा जाड आहे.
ताट बुंदा जाड आहे, त्याची मुळ्याची वाढ चांगली आहे, जमिनीला घट्ट पकडून राहते.
हम्म हम्म
तुम्ही जी खतं दिले ती ती पूर्ण शोषली जाते.
हम्म
मुळामध्ये आणि बुंद्यामध्ये ताकद जात असेल तर ती आपण मराठीत म्हण आहे, मनगटात ताकद आहे का तुझ्या, तर ती मनगटाची ताकद म्हणजे हे बुंदा आहे.
हम्म हम्म. ताकद पाहिजे. हा, बरोबर.
त्या बुंदाने जर ओढलं तरच त्या कणसाला मिळणार आहे.
हॅलो.
तर
यांना फायदा काय आला की पाऊस जास्त पडून सुद्धा मका उभी राहिली.
हां हां ते तर ती मनगटात ताकद जास्त आहे, म्हणजे बुंद्यात ताकद जास्त असल्यामुळे पीक उभं आहे.
हा.
तर मंडळी, आपण पाहिलं गंगा कावेरी कंपनीचं GK 57 3057 नावाचं नवीन वाण गंगा कावेरी कंपनीने बाजारामध्ये आणलंय. डबल फायदा करणारं हे वाण आहे. शेवटपर्यंत त्या ठिकाणी कणीस भरलेलं आहे. 200 ग्रॅमच्या पुढे त्या ठिकाणी वजन देत आहे. साहेब म्हणतायत सरासरी 200 ग्रॅमनी जरी धरलं तरी एकरी 50 क्विंटलच्या पुढे उत्पन्न मिळणार आहे आणि तात्या लेंडवे यांनी ते उत्पन्न त्या ठिकाणी करून दाखवले. कंपनीचे अधिकारी अरविंद अकुला साहेब, कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट अरविंद अकुला साहेब आणि फाळके साहेब यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. गंगा कावेरी कंपनीचं हेच वैशिष्ट्य आहे, शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जाऊन शेतकऱ्यांना एकत्र करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. त्यामुळे अनेक वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये गंगा कावेरी कंपनीचं वाण प्रत्येक शेतकऱ्याच्या रानामध्ये आहे. कंपनीचा कार्यक्रम सुरू असताना अरविंद अकुला साहेबांनी सांगितलं की हैदराबादला आमचं जे युनिट आहे ते युनिट बघण्यासाठी आम्ही 2 शेतकऱ्यांना फ्रीमध्ये नेतो. शेतकऱ्यांनी विनंती केली, साहेब 2 नाही तर 10 शेतकरी न्या. तो कचित सोनाचाही विलंब न लावता अरविंद अकुला साहेबांनी त्या शेतकऱ्यांची विनंती मान्य केली. हेच गंगा कावेरीचं वैशिष्ट्य आहे, कारण गंगा कावेरीची नाळ शेतकऱ्यांशी जुळलेली आणि ते सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत ही कंपनी पोहोचलेली. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.